सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद. हा जो इकडून रोड येतो हा शेंब्याहून येतो आणि हा जो इकडून येतो हा भंडारी मार्गे खामगावहून येतो आणि हा माझ्या गावामध्ये जातो इकडे असं सरळमध्ये. ही आपली बाईक आहे इथं उभी. मी मुद्दाम शूटिंग करायकरता इथं उभी केली. आता एक जण म्हणते आता इकडून जर वाहन आलं तर सीधा इथं म्हणे टपरी टाकतो म्हणे मी. हे जे टाकलेलं आहे ना कुठे इथं टपरी, मला इथून जर वाहन आलं सीधा ते टपरीमध्ये घुसणार आणि कोणाचा जीव जाणार याची गॅरंटी नाही. हा शेंब्याहून येतो, हा इकडून खामगावहून येतो. ही आपली इथं बाईक उभी आहे. पाहता यांचा विकास दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आपली गाडी, ही आपली गाडी आहे इथं उभी केली. आता शूटिंग काढायचं आहे आपल्याला. आपल्या गाडीवर लिहिलेलं आहे सत्य ही धर्म आहे. याच्यापेक्षा धर्म असणार धर्म कुठलाच नाही.